अरे लय कुट्या मशनी बघितल्या, पण अशी कुटी मशीन महाराष्ट्रात कुठंच नाही. फक्त इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज, कृषी mall, Moshi, Pune. High speed Indian chaff cutter कडबा कुट्टी मशीन.
हे 1.25 टनापर्यंत आहे.
शेतकरी बंधूंची नुसती रांग लागली ह्या मशीनसाठी, कारण क्वालिटीच तशी. शेतकरी बंधूंनो, तर ही मशीन काय आहे, काय काम करते, कसं काम करते, काय काय फीचर्स आहेत, सगळी माहिती A to Z जाणून घेण्यास. आता कडबा कुटी म्हणलं की फक्त हाय स्पीड, कारण आता शेतकरीच म्हणतात हाय स्पीड शिवाय मजा नाही. शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज, कृषी मॉल, मोशी, पुणे यांनी ही हाय स्पीडची मशीन आपल्यासाठी लॉन्च केली आहे. शेतकरी बंधूंनो, एक तासात 1 टन चारा कट करणारे 3 HP single phase 2800 RPMची हाय स्पीडची कॉपर वाइंडिंगची मोटर ह्याला जोडलेली आहे. तर मटेरियल ढकलायची गरज नाही. कन्व्हेअर बेल्टमुळे ॲटोमॅटिक मटेरियल ओढलं जातं, त्यामुळे ॲक्सिडेंटचा धोका नाही. कुटी लहान आणि मोठी करण्यासाठी ह्याला दोन गिअर आहेत. तर चार कटिंगचे ब्लेड असल्यामुळं धार लवकर मोडत नाही आणि ब्लेडला दोन्ही बाजून धार असल्यामुळे तुम्ही पलटून टाकू शकता. शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज, कृषी मॉल, मोशी, पुण्याला प्रत्यक्ष भेट देऊन या मशीनची संपूर्ण माहिती तुम्ही घेऊ शकता. तसेच प्रत्येक जी काय आपली चारा असेल, ओला सुका सर्व चारा तुम्हाला पाहिजे ते चारा घेऊन या. या ठिकाणी लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवला जातोय, कारण हाय स्पीडचं पाहिजे ते मॉडेल आपल्या इथं मिळतं आहे. शेतकरी बंधूंनो, प्रत्येक आता दूध डेअरीचे चेअरमन असतील, बैलगाडा शर्यतीचे मालक, A to Z माणसं आता डायरेक्ट डेमोसाठी गर्दी करतात. इथं डेमो बघितला की डायरेक्ट लाईव्ह डेमो दिल्यामुळे काय होतं, शंकाच राहत नाही, कारण पाहिजे ते मटेरियल यायचं, बघायचं.